समाजाप्रती समर्पण हे ब्रीद घेऊन समाज कार्य करणाऱ्या भावसार विकास बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व महाराष्ट्र पत्रकार संघाचे प्रमुख संघटक डॉ.सुनिल नारायण भावसार यांचा वाढदिवस काल उत्साहात पण साधेपणाने साजरा करण्यात आला. त्यांचे कुटुंबियांकडून त्यांना मंगल दीपने ओवाळण्यात आले व त्याचे अभिष्ट चिंतन करण्यात आले. या प्रसंगी त्यांच्या कुटुंबातील लहान थोर व्यक्ती उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त त्यांना कुटुंबीय, मित्र परिवार तथा विविध सामाजिक, राजकीय व पत्रकार क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून, फोन करून, व्हिडिओ संदेश व व्हॉट्सॲप संदेशद्वारे शुभेच्छा दिल्या व त्यांना उत्तम आरोग्य व आनंदी जीवनाची कामना करत शुभाशीर्वाद देण्यात आले. तसेच डॉक्टर सुनील यांचे हातून वैद्यकीय, पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रात असेच कार्य सतत होत राहो अशी प्रार्थना माता हिंगलाज चरणी करण्यात आली.